पिल्ल्या कुठं चालली तिकडे भिजायला आली कशाला पावसात?
मला लय भिजायला आवडतं.
सर्दी झाल्यावर
झाली तर झाली.
मग रुमाल घ्यावा लागेल मला नवीन.
अहो, सर्दीपेक्षा तुम्हाला एक सांग का, भिजणं महत्वाचं असते.
हम्म. मी पण येऊ का?
भिजायला?
मी पण येऊ का भिजायला? झालं बोंबलं त्याची आयला लगेच नकोच असतं तोंडात.
आता तुम्ही मला म्हणला ना भिजू नको, मग तुम्ही कशाला येता भिजायला?
जा दे दोघाला बी होती सर्दी.
भारी वाटते बघा, वातावरण किती छान वाटते ना.
मग उगाच आणलं होय तुला. छान आलाय हा नाही ऊस आपला?
तुमच्यासारखा छान.
माझ्यासारखा छान आहे म्हणजे मी काय ऊसासारखा आहे काय? कर कर मला एकदाशी आजाद करून टाक. वाईट ताक दिलाय तुम्हाला. जेव्हा बघाल तेव्हा ती म्हणते आजाद केलं आजाद केलं. एकदा कर मोकळं.
आहे की हो.
कुठलं गाणं आणखी?
तेरे मेरे प्यार की उमर इतनी हो सनम.
मेरे प्यार की पहली नजर को सलाम.
अहो, माझी रिंगटोन ती कुठली आहे मलाच आठवना.
और भला क्या मांगू मैं रब से, मुझे तेरा प्यार इसकटून जाऊ दे. असंच काय भया, मला गाणं म्हणा येत नाही ती, तू तर म्हणत जा की ग चिमणी.
लाल लाल होठों नाम है.
हे गप. त्या लाल लाल हॉटेलला लावू दे तिकडं.
काडी.
नाही नाही नाही. काडी लावल्यावर आम्ही काय करायचं त्या हॉटेल? आम्हाला लागते तर ना.
छे, काय तर गलिच्छ बोलता बाया तुम्ही.
गलिच्छ.
No, no, no,
असं नसतं म्हणायचं गलिच्छ.
बया, पाऊस आला, पावसात भिजायचं सोडून काय भांडत बसता हो? तुम्हाला काय मेंदू आहे का नाही?
माझा मेंदू गुडघ्यात आहे.
अहो, वातावरण कसं आहे, कसं रोमॅन्टिक राहावं का काय?
बर.
हं?
चल मग आपण जाऊ जरा लांब तिकडे फिरायला.
कुठे जाऊ? कुठे जाय?
तिकडल्या शेतात.
कुठे जाय?
तिकडल्या शेतात जाऊ चल.
जाय सांगा.
तिकडल्या चल की.
कुठे जाय?
का जाऊन रोमॅन्स करू आपण.
बया.
रोमॅन्स पाहिजे ना तुला? दाखव तू रोमॅन्स, चल.
चिमण पाखरू चिव चिव करते. बया, माणसं म्हणतील बाई सारखी भांडती नवऱ्याला का गुलू गुलू बोलत नाही म्हणून बोलावं तर नवरा तिकडे धुमच पळाला. बया, अवघडच झालं.
धूम पळायला म्हणजे आता अंगावरच यायला लागली माझ्यावर, तर काय करू मग?
अहो, अंगावर आल्यावर शिंगाव घ्यायचं असते.
शिंगावर घेत नाही मी, डायरेक्ट असं घेतो, मिट्टी मारतो, पण शिंगावर नाही घेत.
म्हणून शिंगावर बोलता का?
मग काय तर दापचीन माझं नरड.
शेपट चुकलेलं कुत्रं.
म्हणजे आम्ही कुत्रं.
मी मांजर.
मांजर नसतं, कुत्री.
मी बोका.
मी कुत्रं म्हणलं की तू कुत्री.
हो गप्प बसा, काय तर बडबड.
आयो, आवाज कसला आलाय बघ की.
होय, अहो, लय वातावरण तापलंय. चला का घरला?
चला.
काय झालं तुम्हाला?
जाऊ आपण आता.
काय तुम्हाला काय हे होईना, येडायचं तुम्ही.
काय येडायचं आहे?
वातावरणात जरा चांगलं बोलावं म्हणलं, नवरा तिसरंच करून टाक.
चल, माझी वाट बघते घरी एक जण.
तिसरंच माझाच काढ.
चल, माझी वाट बघायला लागली.
ते तर तिसरंच नाही.
चल की, माझी वाट बघायला लागली घरी एक जण.
कोण बघती?
शेजारीन.
कोण बघती?
शेजारीन.
कोण बघती?
शेजारीन.
बघू काय तुम्हाला?
<laughs>
बघती का शेजारी नोट? शेजारी बघती का?
अगं, कशाला हातात घेतलं? छी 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 छी.
बघती का शेजारी नोट? बघल का?
नको नको नको, ठेव ठेव.
बघल का?
नाही बघत, नाही नाही. आईच्या गावात माराय आले की बाबा मलाही.
हा, काढची का पुन्हा तिचं नाव? जर त्या कपटीचं नाव जर घेतलं असेल तर तिची जीभ हसून टाकीन तिची आधी पुन्हा तुमची.
चल ग जानू.
चला.
जानू.
नाव घ्यायचं नाही, नाव तोंडात घ्यायचं नाही, अजिबात घ्यायचं.
तिचं नाव घेत नाही, मग मला एक दिक्की अशी बीच पावसात बीच.
No, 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 no.
अशी करते लगेच.
मी पावसातच भिजते, तुमच्या वाणी काही नखरं दावत नाही बोलत.
किती छान, किती छान वारं सुटले बघ बरं, गार वारं, गार गार वाऱ्यात तर पावसाच्या कसं वादळ वार सुटलंय ग.
त्याला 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 त्याला. पुढं काय?
ओ. <laughs>
पुढं काय? वादळ वार सुटले का?
काय नाही.
गाणं पुढं बोलायचं का नाही?
वाऱ्यानं तुफान उठलंय ग आमचं.
बिरी बिरी वाऱ्यात पावसाच्या
हा. सरीत सरीत.
तरीच नाही ते इथं दगड आहे त्या.
होय, मग चल तिकडे सरीकडे.
चला, बाय.